शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला जो विषय असणार आहे चिलेशन कल्चरच्या संदर्भामध्ये. मी मागच्या एपिसोडमध्ये चिलेशन कल्चरचा वापर कशा पद्धतीने करायचा, त्याच्यामध्ये कोणकोणते न्यूट्रिएंट्स घ्यायचे आणि त्याचा वापर कशा पद्धतीने करायचा हा व्हिडिओ दिलेला होता. त्या माध्यमातून शेतकऱ्यांनी बरेच फोन केले की ह्याचा वापर केल्याच्या नंतर आपल्याला फायदे काय काय होऊ शकतात. शेतकरी मित्रो, ह्या ऊस पिकामध्ये ज्या वेळेला आपण आपल्याला काम करायचं असतंय, मग ते ड्रिप इरिगेशन सिस्टमच्या माध्यमातून असेल किंवा पाटपाण्याच्या माध्यमातून असेल, जे आपण सूक्ष्म अन्नद्रव्य देतोय त्याचा प्रेसिपिटेट आपल्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात होतोय. प्रत्येक एपिसोडमधून मी हे सांगत आलेलो आहे की प्रेसिपिटेट जर जास्त होत असेल, आपल्या जमिनीचा पीएच जर जास्त असेल तर ही खतं आपल्याला सल्फेट बेस्ड मायक्रोन्युट्रिएंट्स असतील किंवा वॉटर सोल्युबल सूक्ष्म अन्नद्रव्य असतील, हे देऊन सुद्धा आपल्याला जास्त बेनिफिट मिळत नाही, फायदा जास्त मिळत नाही. तर आपली जी जमीन आहे ती कॅल्शियम कार्बोनेटयुक्त खनिजापासून बनलेली असल्यामुळे त्या जमिनीचा पीएच हा अल्कलाईन फॉर्ममध्ये दिसतोय आणि अल्कलाईन फॉर्ममध्ये ज्या वेळेला आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करायचं असतंय ते योग्य पद्धतीने करता येत नाही, किंवा जरी आपण त्या जमिनीमध्ये न्यूट्रिएंट्स हे अशा पद्धतीने जर टाकत असाल तर त्याचा उपयोग फारसा होत नाही. ह्याच्या पाठीमागचा कारण काय आहे तर आपल्या जमिनीचा पीएच, आपल्या जमिनीचा पीएच हा साडेसात पेक्षा कमी असायला पाहिजेत, तरच ह्या सूक्ष्म अन्नद्रव्याचं नियोजन जे आहे ते अशा पद्धतीने जर केलं तर आपल्याला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट भेटतील. त्याच्यामध्ये सुद्धा प्रेसिपिटेट हा जवळपास ऐंशी टक्क्यापासून नव्वद टक्क्यापर्यंत दिसतोय, म्हणजे एक दहा वीस टक्केच ते उपलब्ध होत आहे. आणि ज्या जमिनीचा पीएच हा साडेसात पेक्षा जास्त आहे त्या जमिनीमध्ये ते जवळपास एक पाच ते सहा टक्के, चार टक्के अशा पद्धतीचे त्याचं अपटेक होतोय, म्हणजे पिकाकडून ते शोषण केलं जातं, इतक्या कमी मात्रेमध्ये अत्यल्प होत आहे. तर ह्याच्यावरती मात करण्यासाठी हे चिलेशन कल्चर बनवलेलं आहे. हे चिलेशन कल्चर बनवल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचं फुटिगेशन असेल ते करता येऊ शकते आणि ते पिकाकडून जवळपास सत्तर ऐंशी टक्के नव्वद टक्के पिकाकडून अपटेक होत आहे. त्याचा थेट परिणाम पिकाच्या वनस्पतीच्या पानावरती हा चांगल्या पद्धतीने दिसतोय. जे क्लोरोफिल असतंय, वनस्पतीचं जे क्लोरोफिल असतंय ते डार्क होतंय, गडद होतंय, अगदी हिरवगार होतंय. आणि हे अशाच पद्धतीने जर आपण फुटिगेशनच्या स्वरूपामध्ये जर ह्या सूक्ष्म अन्नद्रव्याचा जर वापर आपण अशा पद्धतीने जर करत असाल, ते वर्षभर आपल्याला वापरायचं आहे. हे दोनशे लिटर कल्चर बनवायचं आणि ते वेगवेगळ्या स्टेजला वेगवेगळ्या पद्धतीने द्यायचं आहे. तर ही पद्धत आहे त्याची. आणि हे दिल्याच्या नंतर आपल्याला ह्याचे फायदे होतात की जवळपास आपल्याकडचं जे पंधरा ते वीस टक्के उत्पादन कमी येण्याच्या पाठीमागची कारणं आहेत ती सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत.
हे त्या वनस्पतीमध्ये ॲज अ कॅटलिस्ट म्हणून काम करत असतात. त्याची चयापचयनाची सिस्टम असेल किंवा वनस्पतीनं अपटेक केलेलं जे न्यूट्रिएंट्स आहे ते चांगल्या पद्धतीनं प्रोसेस करून त्याची अन्न निर्मिती झाली पाहिजे आणि त्या पद्धतीनं त्या वनस्पतीची सिस्टम जी अंतर्गत सिस्टम आहे ती चांगल्या पद्धतीनं जनरेट झाली पाहिजेत. ह्याच्यासाठी हे अन्नद्रव्य कामाला येत असतंय. पण हे चिलेशन कल्चरच्या माध्यमातून जर आपण बनवलं तर हंड्रेड पर्सेंट रिझल्ट चांगल्या पद्धतीचे मिळतात. ह्याच्यामध्ये मी एक सी ओ सी म्हणून एक घटक सांगितलेला आहे, कॉपर ऑक्सिक्लोराईड. याचा परिणाम काय होतोय तर आपल्या जमिनीमध्ये ज्या वेळेला आपण ह्या न्यूट्रिएंट्स ज्या वेळेला अशा पद्धतीने फोर्टिगेशन करतोय त्यावेळेला ते मायक्रो लेवलला आपल्या जमिनीमध्ये जात असतंय. आपल्या जमिनीमध्ये अनावश्यक फंगसचा फैलाव हा प्रचंड मोठ्या प्रमाणात होत चाललेला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये फ्युजेरियम असेल, अल्टरनेरिया असेल, रायझोक्टोनिया असेल, पीटीएम फायटोप्थोरा असेल, अशा वेगवेगळ्या अनावश्यक फंगस आपल्या जमिनीमध्ये जनरेट होत चाललेले आहेत. ह्याच्या पाठीमागचं मूळ कारण काय आहे तर जे आपण रासायनिक खतांचं व्यवस्थापन करतोय ते बऱ्याच मोठ्या प्रमाणात चुकीचं होत चाललेलं आहे आणि त्याचा प्रेसिपिटेट जास्त होत चालल्यामुळं ह्या नको असलेल्या फंगसचा फैलाव आपल्या जमिनीमध्ये जास्त होत चाललेला आहे. त्याचा परिणाम काय व्हायला लागला आहे की आपल्याकडे खोडव्याचं व्यवस्थापन जे केलं जातंय त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची जी बेटं आपल्याला मेलेली दिसतात ही अनावश्यक फंगसच्या फैलावामुळं मेलेली दिसतात आणि खोडव्यामध्ये जे आपल्याला ऊसांची संख्या आपल्याला मेंटेन करायची असते ती मेंटेन करता येत नाही. हे बेट जास्त मेलेली असल्यामुळं, बुरशीजन्य रोगांच्या पासून मेलेली असल्यामुळं आपल्याला ही ऊसांची संख्या मेंटेन करता येत नाही. ज्या शेतकऱ्यांना लागण पिकासाठी चिलेशन कल्चरचा वापर, सूक्ष्म अन्नद्रव्याचं चिलेशन योग्य पद्धतीने करून ते वर्षभर चांगल्या पद्धतीने फर्टिगेशन केलेलं आहे, त्याच्यामध्ये अशा पद्धतीचे काही अनुमान निघालेले आहेत किंवा निष्कर्ष निघालेले आहेत की खोडव्याचं उत्पादन त्या ठिकाणी वाढलेलं दिसत आहे. ह्याच्या पाठीमागचं कारण काय तर बुरशीजन्य रोगांचा फैलाव माझ्या लागण पिकामध्ये अत्यल्प राहिलेला आहे किंवा तो नाच्या बराबर राहिलेला आहे. ह्याचा परिणाम तुमच्या जर्मिनेशनवरती खोडव्या पिकामध्ये चांगल्या पद्धतीने दिसून आला आणि त्याचे फुटवे असतील, टिलर्स असतील किंवा जाडीला चांगले येणे असतील किंवा पिकावरती वेगवेगळ्या अन्नद्रव्याची डेफिशियन्सी असेल, ही बऱ्याच मोठ्या प्रमाणात कमी राहिलेली आहे. बेट मरण्याचं प्रमाण अगदी एक टक्के ते दोन टक्के राहत आहे. एक टक्के ते दोन टक्के म्हणतोय मी, आणि त्याचा परिणाम आपल्याला ऊसाची संख्या चांगल्या पद्धतीने शेवटपर्यंत मेंटेन करता येते आणि त्याच ठिकाणी आपल्याला त्या खोडव्याचं उत्पादन सुद्धा चांगल्या पद्धतीचे मिळण्यासाठी हे चिलेशन कल्चर कामाला येत आहे. समजा मी खोडव्या पिकामध्ये सुद्धा चिलेशन कल्चरचा जर दुसऱ्या वर्षी सुद्धा जर वापर केला, मी काय बोलतोय लक्षात येतंय का बघा. जर तुम्ही खोडव्या पिकामध्ये चिलेशन कल्चरचा वापर सल्फेट बेस्ड मायक्रोन्युट्रिएंट्स बरोबर केला आणि ते घटक मी पूर्णपणे टोटली चिलेट फॉर्ममध्ये तयार केले आणि मी एक एकरला वर्षभराच्या शेड्यूलमध्ये ते फर्टिगेट केले, तर शेतकरी मित्र, तिसऱ्या वर्षाचं उत्पादन सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीचं घेता येऊ शकतंय. माझ्या डोक्यामध्ये अशा पद्धतीचे विषय आहेत की शेतकऱ्यांना एक वेळेला प्लांटेशन केलेला जो प्लॉट आहे, ज्या वर्षी आपण लागण करतोय त्या वर्षापासून खोडव्याचं पीक तिसऱ्या वर्षाचं, चौथ्या वर्षाचं अशी पाच सहा पिकं सलग आपल्याला एकसारखी घेता येऊ शकतात. त्या पद्धतीची सिस्टम आपण ह्या चिलेशन कल्चरच्या माध्यमातून जनरेट करत चाललेलो आहे, तयार करत चाललेलो आहे. त्याचा परिणाम सुद्धा आपल्याला अपेक्षित भेटतोय. पुढच्या दोन वर्षामध्ये मी एक अशा पद्धतीचे एक सिस्टम तयार करतोय की खोडव्याचे पीक हे सलग आपल्याला चार पाच वर्ष सहा वर्ष घेता येऊ शकतंय. महाराष्ट्रामध्ये हे अशा पद्धतीचे एक क्रांतिकारक क्रांतिकारक पाऊल आपण तयार म्हणजे टाकतोय की शेतकऱ्याला खोडव्याची पिकं सुद्धा, जसं आपण लागण पीक, लागण पिकामध्ये एक गोष्ट मी जरूर सांगू शकतोय की ज्या शेतकऱ्यांना आडसाली पिकामध्ये आडसाली पिकाचं नियोजन केलं जातंय त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचं उत्पादन पहिल्या वर्षी जास्त येत आहे. म्हणजे एखादा शेतकरी शंभर टन, एखादा शेतकरी एकशे वीस टन जर लागण पिकामध्ये जर उत्पादन घेत असेल तर खोडव्या पिकामध्ये त्याला उत्पादन हे साठ सत्तर टनाच्याच आसपास भेटतंय. त्याच्या पाठीमागचं कारण काय आहे, लागण पिकाला ते जास्त महिने घेते आणि खोडव्या पिकाला ते कमी महिन्यामध्ये त्याचं हार्वेस्टिंग होत आहे. पण शेतकरी मित्र, ज्या ठिकाणी आपण ऊस पिकाचं नियोजन हे पूर्व हंगामी असेल, हंगामी असेल किंवा सुरूची लागण करतोय, अशा शेतकऱ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्याकडचं उत्पादन खोडव्या पिकामध्ये तिसऱ्या वर्षाचं, चौथ्या वर्षाचं जेवढं मी लागणीचं उत्पादन घेतोय तेवढं आपल्याला घेणं शक्य आहे. ते पाचव्या वर्षीचं सुद्धा त्या पद्धतीने आपल्याला घेता येणं शक्य आहे. अशा पद्धतीच्या सिस्टम ह्या शुगरकेन फार्मिंगमध्ये आपण डेव्हलप करत चाललेलो आहे. त्याचा परिणाम काय होणार आहे, आपल्याला मशागतीवरचा खर्च, बी बियाण्यांच्या वरचा खर्च आहे, जे आपण पाचट व्यवस्थापन करतोय ते जर आपण जाग्यालाच डिकम्पोस्ट केलं तर आपल्या जमिनीचा जो ऑर्गॅनिक कार्बन आहे तो सुद्धा वाढवण्यासाठी हे चांगल्या पद्धतीने मदत करतंय. आणि माझ्या जमिनीमधल्या अनावश्यक फंगसचा जो फैलाव आहे, त्याचा अटकाव आहे, तो आपल्याला हंड्रेड पर्सेंट जर कमी करायचा असेल तर चिलेशन कल्चरचा वापर आपल्या agriculture फील्डमध्ये, मी ह्या शुगरकेन फार्मिंगवरतीच मोठ्या प्रमाणात विषय मांडतोय, पण शेतकरी मित्र, आपण केळी उत्पादक शेतकरी असाल, आल्यासारखं पीक असेल किंवा हळदीसारखं पीक असेल, ह्याच्यामध्ये मला वापर करायचा आहे. माझ्याकडं डाळिंबाचं पीक घेतलं जाते, द्राक्षासारखी पिकं घेतली जातात, भाजीपालावर्गीय पीक घेतलं जात आहे. त्याचं एक न्यूट्रिशनल मॅनेजमेंट जर आपल्याला टॉप क्वालिटीचं करायचं असेल आणि त्याच्यावरती आपल्याला जर कमांड तयार करायची असेल, निर्माण करायची असेल आणि त्याच्यामध्ये ॲग्रेसिव्ह काम करायचं असेल तर शेतकरी मित्र, चिलेशन कल्चरचा वापर करायला शिका. जे माझ्याकडे सल्फेट बेस्ड मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत ते आपल्याला चिलेट फॉर्ममध्ये हंड्रेड पर्सेंट आपल्या बांधावरती बनवता येऊ शकतात आणि ते आपण आपल्या पिकासाठी वर्षभराच्या शेड्यूलमध्ये ते देता येऊ शकतात. इथंपर्यंत ही टेक्नॉलॉजी तयार झालेली आहे आणि हे तंत्रज्ञान आहे, टेक्नॉलॉजी आहे. ह्या टेक्नॉलॉजीचा वापर आपल्या agriculture फील्डमध्ये करायला शिका, जेणेकरून कोणत्याही पिकाचं उत्पादन तुम्हाला कमी भेटणार नाही, हंड्रेड पर्सेंट ते वाढलेलं दिसेल. त्याच्यावरती जी काळोखी असते, मी काय सांगतोय बघा, पिकाची जी काळोखी असेल ती सातत्यानं मेंटेन राहते. पिकाचं तुमच्या कोणत्याही पिकाचं जे पान असतंय ते हिरवंगार राहतंय, गडद राहतंय. त्याच्यामुळं त्याच्यामधलं जे क्लोरोफिल असतंय ते मोठ्या प्रमाणात जनरेट होतंय, त्याचं प्रकाश संश्लेषण वाढवलं जातंय. प्रकाश संश्लेषण वाढल्यामुळं तुमची अन्न निर्मिती जास्त होते. अन्न निर्मिती जास्त झाली तर तुमच्या पिकाची प्रोडक्टिव्हिटी जास्त राहते, ते उत्पादन जास्त देत आहे. आपल्याकडच्या ऊसाचं सुद्धा टनेज असेल ते हंड्रेड पर्सेंट वाढू शकतंय. अशा पद्धतीचं मी तंत्रज्ञान निर्माण करतोय. केळी पिकामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचे सिस्टम आहे की ही ॲन्युअल crop आहे, ॲन्युअल पिकाचं हार्वेस्टिंग होतंय, वार्षिक पिकाचं हार्वेस्टिंग होत आहे. त्या ठिकाणी सुद्धा पहिल्या वर्षाचं लागण पिकाचं जर आपलं एक पंचवीस ते तीस टनाचं उत्पादन किंवा तुमचं उद्दिष्ट जर असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही ते सक्सेस केलेलं असेल तर त्या ठिकाणी खोडव्या पिकामध्ये आपण एक खोडवा कल्चर जे तयार केलेलं आहे त्या खोडवा कल्चरचा सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये वापर करू शकताय. आणि नंतरच्या टप्प्यामध्ये तुम्ही चिलेशन कल्चरचा वापर लागण पिकापासून तुमचं तिसरं पीक, चौथं पीक, पाचवं पीक एकसारखं एकसारख्या टनेजच्या हिशोबाने आपल्याला ते तयार करता येऊ शकतंय. अशा पद्धतीची सिस्टम सुद्धा आपण तयार केलेली आहे. म्हणजे केळी पिकामध्ये सुद्धा दुसरं वर्ष, तिसरं वर्ष, चौथं वर्ष सातत्यानं ते आपण एक चार पाच पिकं घेऊ शकतोय. ते पीक आपल्याला दोन वर्षानंतर किंवा तीन वर्षानंतर काढायला लागत नाही. त्याच्यावरचा जो अनावश्यक खर्च आहे तो सुद्धा आपल्याला करावा लागणार नाही. आज एक रोप साधारण पंधरा ते अठरा रुपये, वीस रुपयेपर्यंत भेटतंय. त्याच्यावरती सुद्धा जो खर्च होणार असतो तो आपला अतिरिक्त होत चाललेला आहे आणि त्याचा सुद्धा अटकाव आपल्याला किंवा खर्च कमी करायचा असेल तर हे अशा पद्धतीचं नियोजन आपण चिलेशन कल्चरच्या माध्यमातून असेल किंवा खोडवा कल्चरच्या माध्यमातून असेल, हे शेतकऱ्यांनी थोडंसं वापरणं खूप गरजेचं आहे आणि ही काळाची गरज आहे शेतकरी मित्र. जसजसं सायन्स पुढे चाललेलं आहे तसतसं टेक्नॉलॉजीमध्ये सुद्धा बदल होत चाललेला आहे आणि हा बदल आपण एक्सेप्ट करायला शिका आणि त्याच्यामधून ते तंत्रज्ञान मी माझ्या प्लॉटमध्ये राबवणार आहे. प्लॉटमधून मी चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेणार आहे आणि उत्पादन घेत असतेवेळी माझ्याकडचं खोडव्याचे पीक असेल किंवा तिसऱ्या वर्षाचे पीक असेल, चौथ्या वर्षाचे पीक असेल, हे आपल्याला घेता येणं शक्य आहे. अशा पद्धतीचे हे तंत्रज्ञान आहे. या तंत्रज्ञानाचा वापर आपल्या agriculture फील्डमध्ये झालाच पाहिजे तरच आपलं उत्पादन वाढू शकतंय. अशा पद्धतीचं हे एक मेसेज माझा विनंती करतोय की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी ह्या चिलेशन कल्चरचा वापर हा जरूर केला पाहिजे. शेतकरी मित्र, आजचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा, ज्या ज्या गोष्टी मी टेक्निकली पद्धतीने समजून सांगतोय त्या त्या गोष्टी प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जाणं सुद्धा गरजेचं दिसत आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना ह्या टेक्निकल गोष्टी माहितीच नसतात. फक्त एखादा कंटेंट आणायचा, तो जमिनीमध्ये वापरायचा आणि उत्पादन कमी येते म्हणून दंगा करत बसायचं. ही सिस्टम सुद्धा थोडीशी कमी करा आणि टेक्निकल गोष्टीचा वापर आपल्या agriculture फील्डमध्ये कोणत्याही पिकामध्ये वापरण्यासाठी थोडंसं प्रवृत्त व्हा, तयार व्हा. आणि ह्याच्यामध्ये एक ए I technology येते, आर्टिफिशियल इंटेलिजन्स टेक्नॉलॉजी प्रत्येक crop फील्डमध्ये येणार आहे. आज ती शुगरकेन फार्मिंगमध्ये येते. महाराष्ट्रामध्ये हे एक अशा पद्धतीचं पाऊल टाकलेलं आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स टेक्नॉलॉजी वापरून सुद्धा आपल्याकडचं उत्पादन वाढू शकत आहे. पण शेतकरी मित्र, फर्टिगेशन क्षेत्रामध्ये किंवा फर्टिगेशन सिस्टममध्ये आपली जर कमांड मजबूत असेल किंवा त्याच्यामध्ये जर फर्टिगेशन आपल्याला टॉप क्वालिटीचं जर बनवायचं असेल, करायचं असेल, तर ह्या सिस्टमचा वापर सुद्धा तुम्ही त्या ए आय टेक्नॉलॉजीमध्ये सुद्धा करू शकताय. आणि त्याचा वापर जर तुम्ही ॲग्रेसिव्ह करत असाल, तांत्रिक बाजू समजून घेऊन जर करत असाल, हंड्रेड पर्सेंट आपल्याकडचं अजून उत्पादन वाढण्याचे चान्सेस जास्त राहतात. माझ्या जमिनीमधला प्रेसिपिटेट आपल्याला हंड्रेड पर्सेंट कमी करता येऊ शकतोय, तो कोणत्याही स्वरूपामधला असेल, फॉस्फरस असेल, पोटॅशियम असेल, त्याच्यामध्ये त्याच्याबरोबर सल्फर, मॅग्नेशियम किंवा सूक्ष्म अन्नद्रव्याच्या स्वरूपामध्ये जोही प्रेसिपिटेट दिसतोय तो आपल्याला हंड्रेड पर्सेंट कमी करता येऊ शकतोय. अशा पद्धतीचं तंत्रज्ञान आपण विकसित करत चाललेलो आहे. त्या तंत्रज्ञानाचा आपण एक भाग झालं पाहिजेत आणि प्रत्येक शेतकऱ्यांच्यापर्यंत हे अशा पद्धतीचे नॉलेजचे जे व्हिडिओ आहेत ते शेअर पण झाले पाहिजेत. ह्याच्यासाठी मी विनंती करतोय, जेवढ्या लोकांना हे शेअर करणं शक्य आहे त्यांनी शेअर करायचे आहेत. आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय आपण शेतकरी मित्र पुढे जायचं नाही. धन्यवाद.